Solapur बसस्थानकाला परिवहन मंत्र्यांनी अचानक भेट दिली. यावेळी अस्वच्छ शौचालयाबद्दल आगार व्यवस्थापक यांना धारेवर धरण्यात आलं.
शनिवार 22 नोव्हेंबर रोजी परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सोलापूर मध्यवर्ती बसस्थानकाला अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान सर्वसामान्य प्रवासी आणि नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून परिवहन मंत्र्यांनी मध्यवर्ती बसस्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित आगार व्यवस्थापकाला त्यांनी चांगलं धारेवर धरलं. शौचालयाचं व्यवस्थापन बघणाऱ्या खाजगी संस्थेकडून महिलांचे वाजवीपेक्षा जास्त पैसे घेतले जातात अशा तक्रारी उपस्थित महिलांनी परिवहन मंत्र्यांकडे केल्या. तसंच जवळच असलेल्या पाणपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचं त्यांना आढळून आलं. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक आणि वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना वरिष्ठांनी कारणे दाखवा नोटीस बजवावी असे निर्देश मंत्री महोदयांनी यावेळी दिले. तसंच पुढील 4 दिवसात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचे निर्देश देखील संबंधितांना त्यांनी दिलेत. याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळी पुनश्च तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर देखील प्रवासी सुविधांमध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल असा सज्जड दम यावेळी मंत्री सरनाईक यांनी दिला.
प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील. मी परत 26 किंवा 27 तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीने जर सुविधा दिसल्या, सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर यांनी दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल. जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छतेचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या आहेत. त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल. परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू, काही भरारी पथकं आम्ही पाठवू. अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय, पाणपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुशंकेच्या माध्यमातून काही बसस्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पाणपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना देणं गरजेचं आहे, म्हणजे ST महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात.